नमस्कार, मी आकाश झालटे. Marathi one News चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे. चला तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
गुन्हे शाखेने मोक्का गुन्हयातील पाहिजे ईराणी आरोपीस अटक करून चेन स्नॅचिंगचे वीस गुन्हे उघडकीस आणून केलेल्या धडक कामगिरीबाबत ठाणे पोलीस आयुक्तालयात जबरी चेन स्नॅचिंगच्या होणाऱ्या घटनांना आळा घालण्यासाठी वरिष्ठांनी सूचना दिलेल्या होत्या. त्याप्रमाणे गुन्हे शाखा ठाणे शहर यांच्याकडून सदर घटनांना आळा घालण्यासाठी उपाययोजना चालू असतानाच गुन्हे शाखा घटक दोन भिवंडी येथील अधिकारी व अंमलदार यांना यश प्राप्त झाले. गुन्हे शाखा घटक दोन भिवंडीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जनार्दन सोनवणे यांच्या अधिपत्याखालील पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बी पाटील व पथक हे नार पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर दहा सत्तावीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम तीनशे नऊ चार तीन पाच या गुन्ह्याचा समांतर तपास करीत असताना गोपनीय माहितीच्या आधारे आरोपी अब्बास उर्फ बड्डा युनुस सय्यद राहणार आंबिवली तालुका कल्याण याचे नाव निष्पन्न करून त्यास बिदर कर्नाटक राज्य येथून शिताफीने ताब्यात घेण्यात आले. नमूद आरोपीकडे केलेल्या कौशल्यपूर्ण तपासात त्याने त्याच्या साथीदारासह भिवंडी, मुंब्रा, ठाणे, उल्हासनगर व अंबरनाथ शहरात वीस चैन स्नॅचिंगचे गुन्हे केल्याची कबुली देऊन सदर आरोपीत याच्याकडून एकूण दोनशे बत्तीस पूर्णांक पाच ग्रॅम वजनाचे व तीस लाख बावीस हजार पाचशे रुपये किमतीचे सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात आले. सदर गुन्ह्यात आरोपी नामे अब्बास उर्फ बड्डा युनुस सय्यद वय वर्ष एकवीस राहणार आंबिवली कल्याण यास अटक करण्यात आली आहे. अटक आरोपी याची गुन्हेगारी पार्श्वभूमी असून त्याच्या विरुद्ध यापूर्वी खडकपाडा पोलीस स्टेशन येथे चेन स्नॅचिंगचे गुन्हे दाखल आहे. त्याच्याकडे अधिक तपास करण्यात येत आहे. अटक आरोपी याच्याकडून खालीलप्रमाणे गुन्हे उघडकीस आलेले आहे, ज्यामध्ये सदरची कामगिरी ही माननीय डॉक्टर पंजाबराव उगले अप्पर पोलीस आयुक्त गुन्हे ठाणे, अमरसिंग जाधव पोलीस उपायुक्त गुन्हे ठाणे, शेखर बागडे सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शोध एक ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा घटक दोन भिवंडीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जनार्दन सोनवणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीराज माळी, सहाय्यक पोलीस निरीक्षक मिथुन भोईर, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बी पाटील, पोलीस उपनिरीक्षक रामचंद्र जाधव, पोलीस उपनिरीक्षक राजेश शिंदे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुधाकर चौधरी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुनील साळुंके, पोलीस हवालदार साबीर शेख, पोलीस हवालदार प्रशांत राणे, पोलीस हवालदार निलेश बोरसे, पोलीस हवालदार सुदेश घाग, पोलीस हवालदार वसंत चौरे, पोलीस हवालदार शशिकांत यादव, पोलीस हवालदार राजेश गावडे, पोलीस हवालदार रंगनाथ पाटील, पोलीस हवालदार वामन भोईर, पोलीस हवालदार प्रकाश पाटील, पोलीस हवालदार किशोर थोरात, महिला पोलीस हवालदार माया डोंगरे, महिला पोलीस हवालदार अनुष्का पाटील, महिला पोलीस हवालदार दक्षता सुतार, महिला पोलीस हवालदार सायली गंभेरा, पोलीस नाईक योगेश कवडे, पोलीस शिपाई अमोल इंगळे, पोलीस शिपाई विजय कुंभार, पोलीस शिपाई नितीन नंदीवाले, पोलीस शिपाई सरफराज तडवी, पोलीस शिपाई भावेश घरत, चालक पोलीस शिपाई शिपाई रवींद्र साळुंके यांच्या पथकाने केली आहे.
ब्युरो.
नारपोली पोलीस ठाणे येथे सोनसाखळी चोरी, चेन स्नॅचिंगचा गुन्हा दाखल होता. या गुन्ह्याचा समांतर तपास गुन्हे शाखा घटक दोनचे पोलीस निरीक्षक बी आय सोनवणे आणि त्यांची team A C P Shekhar Bagade यांच्या परीक्षणामध्ये करत होते. त्यामध्ये अब्बास उर्फ बड्डा युनुस सय्यद, राहणार आंबिवली, कल्याण, ठाणे हा आरोपी निष्पन्न झाला. त्याला पी एस आय पाटील, गुन्हे गुन्हे शाखा घटक दोन आणि त्यांच्या टीमने बिदर, कर्नाटक येथून ताब्यात घेतलं. त्याच्याकडून एकूण वीस चेन स्नॅचिंगचे गुन्हे उघडकीस आले आहेत, ज्यामध्ये दोनशे बत्तीस ग्रॅम सोनं, ज्याची किंमत अंदाजे तीस लाख इतकी आहे, इतकं सोनं जप्त करण्यात आलेलं आहे. सदर आरोपीला आज भिवंडी शहर पोलीस ठाण्याच्या गुन्ह्यामध्ये रिमांडमध्ये घेतलेलं आहे. त्याला आज मान्य न्यायालयामध्ये आम्ही हजर करून पुढील रिमांड घेणार आहोत.
सर, कशी होती त्याची मोडस?
हा आरोपी हा खडकपाडा पोलीस स्टेशन येथे दाखल होता मोक्याचा गुन्हा. त्या मोक्याच्या गुन्ह्यामध्ये ह्या आरोपीने आणि त्याच्या साथीदारांनी पोलिसांवर हल्ला केला होता. त्या अनुषंगाने मोका दाखल होता. या मोक्याच्या गुन्ह्यामध्ये तो फरार होता दोन हजार तेवीसपासून. त्यानंतर देखील त्याने ठाणे पोलीस आयुक्तालयाच्या क्षेत्रामध्ये विविध प्रकारचे चेन स्नॅचिंगचे गुन्हे केले होते आणि त्याच्यावर यापूर्वी देखील काही चेन स्नॅचिंगचे देखील गुन्हे दाखल आहेत.
सर, यामध्ये अजून काही आरोपी ताब्यात येण्याचे निष्पन्न होतील का येत्या काळात आणि कशा प्रकारे तपास सुरू आणि अ, कशा प्रकारे जे आहे ही चोरी करायचं, म्हणजे बाईकवरनं केली जायची, घरातनं घरफोडी करून केली जायची?
निष्पन्न निष्पन्न हो.
अब्बास उर्फ बड्डा युनुस सय्यद याच्यासोबत अजून काही साथीदार असण्याची शक्यता तपासामध्ये निष्पन्न झालेली आहे. त्याचबरोबर त्यांना सोनसाखळी चोरी किंवा चेन स्नॅचिंगच्या गुन्ह्यामध्ये जे सोनं चोरलेलं आहे ते कुठल्या ज्वेलर्सला विकलेलं आहे किंवा कि अजून कोण त्याचे साथीदार या गुन्ह्यामध्ये सामील आहेत का, त्या अनुषंगाने गुन्हे शाखा घटक दोनचं पथक अधिक तपास करत आहे.
स-
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.